त्यांची अभिनयाची आवड शाळेपासूनच त्यांनी जोपासायला सुरुवात केली होती. भविष्यात नाटक आणि सिनेमातील अभिनय हेच त्यांचं ध्येय निश्चित झालं होतं. रवींद्रांनी BA pass केल्यानंतर शिक्षण जरी पूर्ण केलं असलं तरी त्यांची अभिनयाची आवड त्यांना काही स्वस्थ बसू देत नव्हती. हळूहळू त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये हातपाय मारायला सुरुवात केली. परंतु एकीकडे हे प्रयत्न सुरू असतानाच वडिलांचं आकस्मिक निधन झालं आणि घरची जबाबदारी त्यांच्यावर आली. पैसे कमवणं गरजेचं होतं आणि म्हणूनच त्यांनी इतर काही छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली. आपल्या कुटुंबासाठी लागणाऱ्या आर्थिक तरतुदींसाठी म्हणून त्यांनी अगदी टॅक्सी ड्रायव्हर म्हणूनही काम केलं. दिवसा निर्मात्यांना भेटायचं, ऑडिशन्स द्यायच्या आणि रात्री टॅक्सी चालवायची. अशी ही तारेवरची कसरत तब्बल 3 वर्ष चालली. असं म्हटलं जातं की एका वर्तमानपत्राच्या संपादकाचा मुलगा आणि टॅक्सी चालवतो म्हणून त्यांचे नातेवाईकही त्यांच्यापासून दूर गेले. अर्थात ही अवहेलना फार काळ टिकणारी नव्हती. रात्री टॅक्सी चालवून दिवसा आपल्या अभिनयाच्या आवडीला वेळ देणाऱ्या रवींद्रना मधुसूदन कालेलकर यांची साथ मिळाली.